जुन्या वादातून दोन कुटुंबांमध्ये एकमेकांना बेदम मारहाण झाल्याची घटना रविवारी सकाळी हडपसरमधील गोसावी वस्तीमध्ये घडली या प्रकरणी दोन्ही कुटुंबांनी एकमेकांच्या विरोधात वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्या आहेत या घटनेत दोन्ही बाजूंनी घातक शस्त्रासह दगडांनी हल्ला करून जखमी करण्यात आले दीपक शेगर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सागर शंकर शेगर राहुल अर्जुन शेगर किशोर शंकर शेगर शत्रुघ्न अर्जुन शेगर मनोज अर्जुन शेगर स्वप्नील अर्जुन शेगर नितीन सुभाष शेगर ज्योती शेगर संगीता शेगर हिरकणबाई शेगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर राहुल शेगर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बाबाजी शेगर दीपक बाबाजी शेगर प्रेम बाबाजी शेगर करण बाबाजी शेगर रोहन बाबाजी शिंदे यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादातून रविवारी सकाळी साडे दहाच्या सुमारास दोन्ही कुटुंब एकमेकांशी भिडले यामध्ये अनेक जण जखमी झाले अधिक तपास वानवडी पोलीस करीत आहेत